नमस्कार, मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 आणि सहकार भारती या स्थापना दिनानिमित्त मुंबई सहकार भारतीच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या राज्यमंत्री पंकजजी भोयर यांच्यासोबतच्या संवाद मेळाव्यात आपण इथे उपस्थित आहोत. तर आपण पंकजजी भोयर यांचे याबद्दलचे विचार आपण जाणून घेऊया.
सहकार भारतीने आज या ठिकाणी दादर परिसरामध्ये मेळावा घेतला. मुंबई विभागातले अनेक पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. येणारं वर्ष हे आपल्या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलेला आहे. हा उपक्रम यशस्वी करण्याकरता मुंबईतले सहकार भारतीचे सर्व पदाधिकारी यथोचित प्रयत्न करत आहेत आणि या त्यांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून आपला समाज हा आत्मनिर्भर कसा बनवता येईल याचा प्रयत्न आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात सहकार भारतीचे समस्त पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी करत आहेत.
नमस्कार सर, याच्यामध्ये सहकार क्षेत्राला जे भेडसावणारे प्रश्न आहेत, म्हणजे सहकारी बँकांचा प्रश्न असेल, सहकारी साखर कारखान्यांचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी आपल्या माध्यमातून काही प्रयत्न होणार आहेत का?
निश्चितपणे आतापर्यंत जे जे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहे हे प्रश्न सोडविण्याकरिता लवकरात लवकर त्याच्यावर तात्कालीन कारवाई करून हे प्रश्न कसे सोडवता येईल, त्याचबरोबर ह्या या क्षेत्रातले काही तज्ज्ञ मंडळी हे देखील शासन त्या ठिकाणी निवड करतायत. त्या तज्ज्ञ मंडळीच्या मार्फत हे जे गुंतागुंतीचे आतापर्यंत क्लिष्ट प्रश्न आहेत ते हे सरकार सोडवण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, सरकारी गृहनिर्माण संस्थांचा सुद्धा एक प्रश्न असतो की त्याच्यामध्ये त्यांच्या पुनर्विकासासाठी मध्ये भरपूर अडथळे येतात, तर या संस्थांचा प्रश्न सोडवण्याकरिता सुद्धा काही महत्वाचे निर्णय होणार आहेत का? कारण मुंबईसारख्या शहरामध्ये हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, तर यासाठी सुद्धा काही निर्णय होणार आहेत का?
गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणून मी जनतेला आवाहन करतो की विशिष्ट ज्या ज्या भागामध्ये किंवा ज्या ठिकाणी असे प्रश्न त्यांना जाणवतात ते निश्चितपणे सरकार म्हणून आमच्याकडे या ठिकाणी येऊ शकतात, आम्ही त्यांचे प्रश्न सोडवून देऊ.
येणाऱ्या आपल्या भारताचा अर्थमंत्री आपल्या आता बजेट सादर करणार आहे, त्याच्यानंतर Maharashtra सुद्धा बजेट सादर होणार आहे, तर त्याच्यामध्ये सहकार क्षेत्रासाठी नेमका काय तरतुदी असणार आहेत, याच्याबद्दल कुठली वेगळी मोठी घोषणा किंवा कुठली मोठी योजना आणण्याच्या प्रस्तावित आहे का?
नवीन कुठली मोठी घोषणा करण्यापेक्षा सध्या अस्तित्वात असलेली स्थिती ही कशी सुधरवायची, ती अधिक मजबूत कशी करायची याच्यावर सरकारचा जास्त भर राहणार आहे.
सहकार भारती या संस्थेच्या कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळाव्यात आज आपण इथे उपस्थित होतो. राज्यमंत्री पंकजजी भोयर यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला व आपले विचार प्रकट केले व सरकारच्या याबद्दलच्या योजनांची माहिती दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबद्दल, या सहकार क्षेत्राबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत ह्याच्याबद्दलही आम्हाला नक्की सांगा. MahaMTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरावर आलेख चाळकेसह हर्षद वैद्य, धन्यवाद.